तुम्ही कधी विचार केला आहे का की वय वाढणं म्हणजे आयुष्याचा वेग कमी होणं किंवा थकून जाणं हे गरजेचंच नाही सकाळची मरगळ सांधेदुखी आणि मुठभर गोळ्या ज्यांना लोक म्हातारपणाचा अविभाज्य भाग मानतात त्या खरंच अटळ आहेत का आज मी तुम्हाला अशाच एका व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्यांनी वयाला फक्त एक आकरा बनवून ठेवला आहे त्यांचं नाव आहे वसंत भाऊ आज वसंत भाऊंचं वय ब्याण्णव वर्षे आहे ते आजही स्वतः एकटे राहतात त्यांना रक्तदाब मधुमेह बी पी शुगर अशी कोणतीही गोळी घ्यावी लागत नाही आणि त्यांच्या डॉक्टरच्या मते तर त्यांची तब्येत त्यांच्यापेक्षा तीस वर्षांनी लहान असलेल्या एखाद्या व्यक्तीसारखी आहे गेल्या वर्षी जेव्हा डॉक्टर त्यांचे रिपोर्ट्स पाहत होते तेव्हा त्यांनी आश्चर्याने मान हलवली आणि वसंत भाऊंना विचारलं भाऊ तुमचं गुपित काय आहे खरं तर ते गुपित नाहीये त्या फक्त पाच सोप्या सवयी आहेत ज्या ते रोज सकाळी करतात यात कोणताही महागडा खर्च नाही कोणतीही विशेष उत्पादने नाहीत फक्त काही लहान विचारपूर्वक केलेल्या गोष्टी ज्या त्यांच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवत आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या गोष्टी कोणीही करू शकतं या सवयींनी वसंत भाऊंना मानसिकदृष्ट्या स्पष्ट शारीरिकदृष्ट्या चपळ आणि उत्साहाने परिपूर्ण राहण्यास मदत केली आहे आज त्यांच्या वयाचे अनेक लोक घरात बसून आराम करून आणि आपलं शरीर कमजोर होत असल्याचं स्वीकारून आयुष्य जगत आहेत आणि यातली आश्चर्याची गोष्ट सांगू यातील एक सवय तर पाच मिनिटांपेक्षाही कमी वेळेची आहे तरीही बहुतेक वयस्कर लोक त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात आणि हीच छोटीशी चूक नकळतपणे त्यांची स्मरणशक्ती कमी करत असते आणि त्यांची ऊर्जा संपवत असते अनेक लोक कोणत्या मोठ्या आजारामुळे नाही तर रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळे खचून जातात म्हणूनच वाटतं की या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात कारण तुमच्या दिवसाचा पहिला तास एकतर तुम्हाला ऊर्जा देऊ शकतो किंवा हळूहळू तुम्हाला थकवून टाकू शकतो म्हणून माझ्यासोबत राहा कारण मी तुम्हाला वसंत भाऊंच्या त्या पाच सवयींबद्दल सविस्तर सांगणार आहे आणि सुरुवात त्या सवयीने करूया ज्याबद्दल सहसा कोणी बोलत नाही पण त्याआधी एक छोटीशी विनंती करू का जर तुम्हालाही आयुष्याच्या शेवटपर्यंत मजबूत स्वतंत्र आणि मानसिकदृष्ट्या तल्लख राहायचं असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या एखाद्या मित्राला किंवा जवळच्या व्यक्तीला याची गरज असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि हो तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आपला परिवार देशभरातून एकत्र आलेला पाहून खूप आनंद होतो चला तर मग आता मी तुम्हाला सांगते त्या पहिल्या सवयीबद्दल जी वसंत भाऊ रोज सकाळी करतात पहिली सवय दिवसाची अमृत सुरुवात पाणी आणि सैंध मीठ ही सवय खूप साधी आहे यात कोणतीही जादू नाही खर्च नाही पण वसंत भाऊ मानतात की ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात शक्तिशाली सवयींपैकी एक आहे दात घासण्यापूर्वी खिडकीचे पडदे उघडण्यापूर्वी किंवा मोबाईलला हात लावण्यापूर्वी वसंत भाऊ अंथरुणात उठून बसतात आणि एक ग्लास पाणी पितात साधं नॉर्मल तापमानाचं पाणी ज्यात फक्त चिमुटभर सैंधव मीठ हिमालयन पिंक सॉल्ट किंवा खडे मीठ घातलेलं असतं एवढंच कोणताही ग्रीन ज्यूस नाही सप्लिमेंट्स नाहीत फक्त पाणी आणि थोडंसं मीठ ते रात्रीच आपल्या पलंगाशेजारी एका तांब्याच्या तांब्यात पाणी आणि एका छोट्या डबीत मीठ ठेवून झोपतात त्यामुळे त्यांना यासाठी अंथरुणातून बाहेर पडायचीही गरज नसते तुम्ही विचार करत असाल फक्त पाणी यात काय विशेष पण इथेच तर खरी गोष्ट आहे जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर शांतपणे काम करत असतं आणि या प्रक्रियेत ते पाणी गमावत असतं प्रत्येक रात्री श्वासोच्छवासातून आणि घामावाटे नकळतपणे आपल्या शरीरातून जवळपास एक लिटर पाणी कमी होतं याचा अर्थ जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपलं शरीर आधीच निर्जल डिहायड्रेटेड झालेलं असतं आणि आपल्या वयात डिहायड्रेशन म्हणजे फक्त तहान लागणं नव्हे त्याचा परिणाम तुमच्या सांध्यांवर स्मरणशक्तीवर शरीराच्या संतुलनावर आणि पचनक्रियेवर सगळ्यावर होतो तरीही सकाळी उठल्या उठल्या बहुतेक जण काय घेतात चहा किंवा कॉफी पण कॅफिन तुमच्या शरीरातील पाणी आणखी कमी करतं म्हणजे तुम्ही दिवसाची सुरुवातच मुळात रिकाम्या टाकीवर करत असता वसंत भाऊ सांगतात जेव्हा त्यांनी हा साधा बदल केला म्हणजे बाकी काहीही करण्यापूर्वी फक्त पाणी सुरुवात केली तेव्हा त्यांना फरक लगेच जाणवला त्यांच्या गुडघ्यामधला ताठरपणा कमी होऊ लागला सकाळचा जो मानसिक थकवा ते वयाचा भाग समजत होते तो दूर झाला त्यांची पचनक्रियाही अधिक सुरळीत झाली जणू काही त्यांच्या संपूर्ण शरीराने त्यांना शांतपणे धन्यवाद म्हटलं होतं आणि हा फक्त त्यांचा अनुभव नाही याला विज्ञानाचाही आधार आहे जॉन्स हॉपकिन्स हो युनिव्हर्सिटीच्या एका अभ्यासानुसार वर्षांवरील व्यक्तींमध्ये सौम्य डिहायड्रेशनमुळे सुद्धा त्यांच्या मेंदूची कार्यक्षमता जवळपास तीस टक्के कमी होऊ शकते आणि या सवयीला अजून प्रभावी बनवते ती म्हणजे चिमुटभर सैंधव मीठ साधं पॅकेटमधलं मीठ नव्हे तर नैसर्गिक मीठ त्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सारखी सूक्ष्म खनिज असतात जे आपल्या शरीरातील पेशींना पाणी शोषून घेण्यास मदत करतात नाहीतर पाणी फक्त शरीरातून बाहेर फेकलं जातं या सवयीला एक मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो याला आयुष्य बदलणारे पहिले साठ सेकंद म्हणतात कारण ते तुमच्या शरीराला हळूवारपणे जाग करतं सांध्यांना आधार देतं डोकं शांत करतं आणि पचनसंस्थेला गती देतं आता तुमच्यासाठी एक कृती आज रात्री झोपण्यापूर्वी एका ग्लासमध्ये पाणी घ्या त्यात चिमूटभर सैंधव मीठ टाका आणि पलंगा शेजारी ठेवा उद्या सकाळी उठल्याबरोबर सर्वात आधी ते प्या हा एक छोटासा बदल तुम्हाला स्वतंत्र आणि उत्साही राहण्यास नक्की मदत करेल दुसरी सवय सकाळच्या प्रकाशाशी मैत्री पहिला ग्लास पाणी प्यायल्यानंतर वसंत भाऊ ती गोष्ट करतात जी त्यांना तरुण वाटण्यासाठी चांगली झोप लागण्यासाठी आणि मन प्रसन्न ठेवण्यासाठी मदत करते ते फक्त घराच्या बाहेर पडतात एवढंच ते घराचा दरवाजा उघडतात आणि सकाळच्या प्रकाशात येऊन उभे राहतात ऊन असो ढगाळ वातावरण असो किंवा हलकी थंडी असो ते फिरायला जात नाहीत दारातला पेपर उचलत नाहीत ते फक्त शांतपणे उभे राहतात किंवा अंगणातल्या आरामखुर्चीत बसतात आणि तो प्रकाश आपल्या चेहऱ्यावर आणि डोळ्यांवर येऊ देतात साधारण दहा ते पंधरा मिनिटं हे खूप शांत आणि सुखद असतं आणि आता तर श्वासाइतकंच गरजेचं झालं आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाहेर उभं राहण्याचा आणि म्हातारपणाचा काय संबंध याचा थेट संबंध आपल्या शरीरातील सर्केडियन रिदम म्हणजे जैविक घड्याळाशी आहे हे घड्याळ आपली झोप ऊर्जा स्मरणशक्ती पचन आणि रोगप्रतिकार शक्ती नियंत्रित करतं या घड्याळाला रोज सकाळी रिसेट करावं लागतं आणि हे काम चहा किंवा नाश्ता नाही तर प्रकाश करतो जेव्हा तुम्ही सकाळचा प्रकाश सनग्लासेस न लावता आणि खिडकीतून नव्हे थेट डोळ्यांवर येऊ देता तेव्हा तुमच्या मेंदूला संदेश मिळतो की जागे व्हा दिवसाची सुरुवात झाली आहे हा प्रकाश तुमच्या शरीरातील नैसर्गिक लय पुन्हा स्थापित करतो त्यामुळे सकाळी ऊर्जा देणारे हार्मोन्स आणि रात्री झोप आणणारे हार्मोन्स योग्य वेळी तयार होतात ज्या वयस्कर लोकांना सकाळचा प्रकाश मिळत नाही त्यांना झोपेच्या समस्या उदासपणा आणि पचनाच्या तक्रारी जास्त जाणवतात एका अभ्यासानुसार सकाळचा प्रकाश न मिळाल्यास नैराश्याचा डिप्रेशन धोका जवळपास सत्तर टक्के वाढतो तरीही लोकांना हे माहीत नाही वसंत भाऊ सांगतात जेव्हा त्यांनी रोज सकाळी घराबाहेर उभं राहायला सुरुवात केली तेव्हा त्यांना खूप बदल जाणवले त्यांची झोप सुधारली ते अधिक ताजेतवाने उठू लागले दिवसभर शांत वाटू लागलं आणि त्यांची ऊर्जा टिकून राहू लागली आणि यासाठी कोणताही खर्च नाही फक्त तुम्ही आणि सकाळचा थोडासा प्रकाश आता तुमच्यासाठी कृती उद्या सकाळी अगदी पाच मिनिटासाठी का होईना घराबाहेर पडा बाल्कनी किंवा अंगणात उभे राहा तो, तो नैसर्गिक प्रकाश अनुभवा तुमचे शरीर लयबद्ध दिवसाची सुरुवात कशी करते हे तुम्हाला जाणवेल तिसरी सवय चार मिनिटांची मेंदूला चालना चार मिनिट ब्रेन बूस्ट शरीर निरोगी असून काय उपयोग जर आपलं मन तितकंच मजबूत नसेल याच विचारातून वसंत भाऊंनी आपली तिसरी सवय तयार केली आहे ज्याला ते चार मिनिटांची मेंदूला चालना म्हणतात आणि नाही हा कोणता व्यायाम किंवा ध्यानधारणा नाही पण ते म्हणतात की याने मेंदूसाठी दोन्ही गोष्टी साधल्या जातात रोज सकाळी न चुकता वसंत भाऊ आपल्या मेंदूला बरोबर चार मिनिटांसाठी केंद्रित आणि हेतू पुरस्सर चालना देतात फक्त चार मिनिटं त्यांच्या मते ही चार मिनिटं त्यांच्या डोक्यात एक नवीन ठिणगी पेटवतात विचार स्पष्ट ठेवतात स्मरणशक्ती जिवंत ठेवतात आणि मनस्थिती स्थिर ठेवतात ते अनेक वर्षांपासून हे करत आहेत आणि त्यांना खात्री आहे की वयाच्या ब्याण्णवव्या वर्षीही त्यांची मानसिक स्पष्टता टिकून राहण्यामागे हेच एक मोठं कारण आहे हे ते कसे करतात ते पहा पहिले एक साधं मानसिक आव्हान ते डोक्यातल्या डोक्यात एक साधं गणित सोडवतात कोणताही कॅल्क्युलेटर किंवा कागद पेन न वापरता काही अंकांची बेरीज किंवा वजाबाकी खूप किचकट नाही पण मेंदूच्या नसांना कामाला लावण्यासाठी पुरेसं जणू काही फिरायला जाण्यापूर्वी केलेला हलका सराव वॉम अप दुसरी एक स्पष्ट आठवण त्यानंतर ते एक जुनी पण अविस्मरणीय आठवण डोळ्यासमोर आणतात कदाचित त्यांच्या लहानपणीची दिवाळी किंवा मित्रांसोबत पंढरपूरच्या वारीला पहिल्यांदा गेल्याचा क्षण ते त्या आठवणीतले देखावे वास आणि भावना पुन्हा जगण्याचा प्रयत्न करतात ते म्हणतात की हे माझ्या मेंदूतील आठवणींच्या अल्बमला धूळ झटकून साफ करण्यासारखं आहे हे केवळ स्मरणशक्ती नाही ही माझी ओळख आहे तिसरे चार नवीन शब्द ते स्वतःला रोज चार नवीन शब्द शिकण्याचं आव्हान देतात त्यांनी एक छोटी वही ठेवली आहे ज्यात पुस्तक पेपर किंवा टी व्हीवर आढळलेला कोणताही नवीन किंवा न ऐकलेला मराठी शब्द ते लिहून ठेवतात रोज सकाळी ते त्यातील चार शब्द मोठ्याने वाचतात आणि रोजच्या बोलण्यात ते कसे वापरता येतील याचा विचार करतात चौथी दिवसाची मानसिक तयारी शेवटी ते काही सेकंदांसाठी डोळे मिटतात एक दीर्घ श्वास घेतात आणि आपल्या पुढच्या दिवसाची कल्पना करतात ते काय करणार आहेत कोणाशी बोलणार आहेत आणि त्यांना कसं वाटायला हवं आहे याचं एक चित्र मनात रेखाटतात यामुळे दिवसाची सुरुवात भरकटल्यासारखी होत नाही तर एका उद्देशाने होते आणि याला विज्ञानाचाही आधार आहे हार्वर्डच्या संशोधकांना असं आढळलं आहे की अशा प्रकारच्या सकाळच्या मानसिक तयारीमुळे न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजेच मेंदूची नवीन गोष्टी शिकण्याची आणि जुळवून घेण्याची क्षमता जवळपास सदतीस टक्के वाढू शकते वसंत भाऊ मानतात की तुमचा मेंदू एका बागेसारखा आहे जर तुम्ही त्याला रोज सकाळी पाणी घातलं आणि मशागत केली तर तो दिवसभर फुललेला राहील पण जर दुर्लक्ष केलं तर त्यात विसरभोळेपणाचं आणि मानसिक थकव्याचं तण वाढू लागेल ही चार मिनिटांची मेंदूला चालना त्यांची धाल बनली आहे आता तुमच्यासाठी कृती उद्या सकाळी दिवसाच्या धावपळीत शिरण्यापूर्वी स्वतःला चार शांत मिनिट द्या यातली कोणतीही एक गोष्ट करून बघा एखादी आनंदी आठवण आठवा किंवा एखादा नवीन शब्द शिका सुरुवात छोटी करा पण नक्की करा चौथी सवय सांध्यांची मोकळी सत्तर वर्षांवरील बहुतेक लोकांना असं वाटतं की सकाळी उठल्यावर होणारी सांधे दुखी आणि शरीरातील ताठरपणा अटळ आहे वसंत भाऊनाही अनेक वर्ष असंच वाटायचं ते शरीर लवचिक ठेवण्यासाठी पारंपरिक स्ट्रेचिंगचे प्रकार करायचे पण दुपारपर्यंत त्यांची पाठ दुखायची सूज यायची त्यांना वाटायचं की हे सगळं वयामुळे होत आहे पण ते चुकीचे होते इथे येते त्यांची चौथी सवय एक अशी सवय जिने त्यांच्या जगण्याची पद्धतच बदलून टाकली ते याला म्हणतात सांध्यांची मोकळीक हे योग किंवा पारंपरिक स्ट्रेचिंग नाही ही एक वेगळी अधिक सौम्य शहाणी आणि वयस्क शरीरासाठी अत्यंत प्रभावी पद्धत आहे पारंपरिक स्ट्रेचिंग हे तरुण आणि लवचिक स्नायूंसाठी डिझाईन केलेले असते पण जसजसे वय वाढते तसे आपले सांधे कमी क्षमाशील बनतात जे व्यायाम चाळीसशे पन्नाशी चांगले वाटतात ते सत्तरीनंतर नंतर शरीराला सूज किंवा इजा पोहोचवू शकतात म्हणून अवघड स्ट्रेचिंग करण्याऐवजी वसंत भाऊ आता आपल्या शरीराला ते देतात ज्याची त्याला खरोखर गरज आहे एक सावकाश आदरपूर्वक सात मिनिटांची हालचाल ते याची सुरुवात खुर्चीत बसून करतात कोणतीही किचकट आसनं नाहीत जमिनीवर बसायची गरज नाही फक्त एक सुरक्षित आधार देणारी जागा मग ते हळूवारपणे हालचाल सुरू करतात खांदे गोलाकार फिरवणे पायाचे घोटे फिरवणे कंबरेला दोन्ही बाजूंना हलका झोका देणे पाठीच्या कण्याला अगदी हळूवारपणे इंच इंच फिरवणे ही हालचाल शरीराच्या त्या भागांना लक्ष करते जे रात्रीच्या वेळी सर्वाधिक ताठरतात पाठीचा कणा कंबर गोटे गुडघे आणि खांदे प्रत्येक हालचा लहान हेतुपुरस्सर आणि वेदना रहित असते ते कशालाही जोर लावत नाहीत फक्त शरीराचं ऐकतात श्वास घेतात आणि हळूहळू पुढे जातात आणि तुम्हाला माहीत आहे काय झालं फक्त दोन आठवडे हे रोज केल्यावर वसंत भाऊनी आधारासाठी वापरत असलेली काठी बाजूला ठेवली एका महिन्यानंतर ते स्वतः चालत बाजारात जाऊ लागले काही आठवड्यातच त्यांना इतके स्थिर वाटू लागले जे गेल्या कित्येक वर्षांत वाटले नव्हते सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे त्यांच्या मनातून पडण्याची भीती निघून गेली जी एक शांत चिंता अनेक वयस्कर लोकांच्या मनात घर करून बसते ती नाही तुम्ही शरीराला सातत्यपूर्ण सौम्य हालचाल देता तेव्हा ते तुम्हाला एक अमूल्य गोष्ट परत देतं स्वातंत्र्य तुमच्यासाठी कृती उद्या सकाळी खुर्चीत बसून सुरुवात करा घोटे फिरवा खांदे फिरवा पाठीच्या कण्याला हळूच फिरवा श्वास घ्या शरीरावर दबाव टाकण्याऐवजी त्याला संयमाने वागवल्यावर ते कसं प्रतिसाद देतं हे अनुभवा पाचवी सवय सकाळचा प्रोटीनयुक्त नाश्ता जर तुम्ही सत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल आणि सकाळच्या नाश्त्यात प्रोटीनकडे दुर्लक्ष करत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या तुमचे शरीर तुम्हाला आत्मविश्वासाने चालण्यासाठी आवश्यक असलेले स्नायू आणि ताकद गमावत असू शकते पासष्ट वर्षांनंतर आपले स्नायू वेगाने आकुंचन पाहू लागतात जोपर्यंत आपण ते थांबवण्यासाठी काही करत नाही आणि त्या स्नायूंना वाचवण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी वसंत भाऊ सांगतात की त्यांनाही हे आधी कळत नव्हते त्यांना वाटायचे की हलका नाश्ता जसे की एक टोस्ट एक केळं किंवा फक्त चहा कॉफी दिवसाची सुरुवात करण्यासाठी पुरेसा आहे पण ते चुकत होते एका संशोधनानुसार जे वृद्ध प्रौढ दिवसाच्या सुरुवातीला प्रोटीन खातात ते रात्री प्रोटीन खाणाऱ्यांच्या तुलनेत आपले स्नायू अधिक चांगल्या प्रकारे टिकवून ठेवतात कारण रात्रीच्या दीर्घ विश्रांतीनंतर आपले स्नायू प्रोटीन साठी भुकेलेले असतात जर आपण ती सकाळची संधी गमावली तर शरीर इतर गरजा पूर्ण करण्यासाठी स्नायू तोडायला सुरुवात करते म्हणून वसंत भाऊ आता नाश्त्याला स्नायूंचे जेवण मानतात ते आता नाश्त्याकडे दुर्लक्ष करत नाहीत ते रोज सकाळी किमान पंचवीस ग्रॅम प्रोटीन खाण्याचे लक्ष ठेवतात कधी कधी त्यांच्या नाश्त्यात दोन उकडलेली अंडी आणि सोबत थोडं पनीर असतं इतर दिवशी दही चेया सीड्स आणि जांभळं किंवा करवंद घालून बनवलेली स्मूदी असते आणि जर वेळ नसेल तर एक प्रोटीन शेक तयार असतोच ही सवय फक्त स्नायू मजबूत ठेवत नाही तर ऊर्जा टिकवण्यास रक्तातील साखर स्थिर ठेवण्यास मानसिक थकवा दूर करण्यास आणि मनस्थिती सुधारण्यासही मदत करते आणि याच सवयीमुळे ते आजही ती कामं करू शकतात जी त्यांच्या वयाच्या अनेकांनी सोडून दिली आहेत बाजारातून सामानाच्या पिशव्या आणणे घराची साफसफाई करणे आणि जिने चढणे तर या आहेत वसंत भाऊंच्या त्या पाच सकाळच्या सवयी या दिसायला सोप्या असल्या तरी तुम्ही वय कसं अनुभवता तुम्हाला रोज कसं वाटतं आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचा किती पुरेपूर आनंद घेता हे बदलण्याची ताकद त्यांच्यात ता आहे तुम्हाला उद्याच या पाचही गोष्टी अचूकपणे करण्याची गरज नाही सुरुवात एका लहान बदलाने होते हळूहळू दिवसेंदिवस गोष्टी बदलू लागतील तुमची ऊर्जा परत येईल शरीराचा तोल सुधारेल मन अधिक स्पष्ट होईल आणि शरीराची वेदना कमी होईल सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या आरोग्याचे नियंत्रण पुन्हा तुमच्या हातात आल्यासारखं वाटेल वसंत भाऊंकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे ते म्हणतात मातारपण शत्रू नाही तर आपल्या सवयी आपलं शरीर आणि आपल्या जगण्याच्या उद्देशापासून दूर जाणं हा खरा शत्रू आहे तुम्ही दिवसाची सुरुवात कशी करता यावर सर्व काही अवलंबून असतं म्हणून आमची तुम्हाला एकच विनंती आहे उद्यापासून सुरुवात करा एक छोटी सवय निवडा कदाचित फक्त एक ग्लास पाणी पिण्याची किंवा मिनिटे बाहेर प्रकाशात उभे राहण्याची हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणती सवय आधी करून पाहणार आहात आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका कारण वय वाढणं म्हणजे हार मानणं नव्हे ते स्वातंत्र्य असू शकतं उत्साह असू शकतं आणि तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम वर्षे असू शकतात पुढच्या वेळी भेटूया मजबूत राहा जिज्ञासू राहा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करा धन्यवाद